Finally आम्ही नाश्ता करायला बसलोय. उसळ आहे या सर्वांनी. हां, मिसळ, माय मिस्टेक. आमच्या शेजारी पर्शियन कॅट आहेत, छोटी पिल्लं आहेत आणि एक त्यामध्ये मोठी आहे. तर इकडे जॅकची आणि त्याची मस्ती चालू होती. आम्ही पेट लवर्स आहोत दोघं पण, आम्हाला खूप आवडतात. तर त्याच्यामुळे इकडे मस्ती चालू होती फुल ऑन.
ऐ ग, नको मारलं.
सगळं आवरून झाल्यावर आम्ही रत्नागिरीला जायला निघालो. Hi, good morning everyone. तर आता आम्ही निघालो, फ्रेश वगैरे झालो, आराम केला सकाळी आल्यावर आणि आता जरा रत्नागिरीला जायला निघालोय. बघू शकताय जॅक अँड मी. बघू आज दिवसभर काय काय होतंय. आणि व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. Let's go. आम्ही आलेलो आहोत झरी विनायक मंदिराच्या इथे. तर इथे उद्घाटन होतं, तर महाप्रसाद सुद्धा आहे. तर आम्ही त्याचा लाभ घेणार आहे आणि मंदिरही तुम्हाला दाखवतो.
तो भगवती का.
आज काय नाही, आता कळसाची ही मूर्ती आहे.
मस्त.
चल जरी. हे बघ बाई, बघ पाठी बघ हे.
हो परत काय. आम्ही इकडे मंदिराचा महाप्रसाद खायला बसलोय. इथे जॅकला छोटंसं वासरू भेटलंय, तर त्याचे लाड चालू आहेत. खूप छान महाप्रसाद होता. खूप छान महाप्रसाद होता. आम्ही आता निघालो इथून. हाय एव्हरीवन, तर मी आलेली आहे दुकानामध्ये, म्हणजेच पार्लरमध्ये जॅकसोबत. तर जॅकने मला इथे काहीतरी मस्त दिलंय, एक मिनटं दाखवते. हे बघा, मँगो. तर ह्या वर्षीचा म्हणजेच 2025चा पहिला आंबा माझ्या हातात आहे. तर I am so happy, छान वाटतंय. Thank you for Jack. Hi everyone, तर मी आता मस्तपैकी मँगो खाल्लेला आहे, पहिला आंबा या वर्षीचा. खूप छान वाटलं. बाहेरून तो असं म्हणजे थोडेसे डाग दिसत होते त्याच्यावर, पण तो आतून खूप चांगला होता, क्लीन होता. आता आम्ही चाललोय जेवायला हॉटेलमध्ये. बघ, let see. हे आहे ते हॉटेल, इथे आम्ही जेवायला जातोय. बघ. तर इथे आलोय आम्ही जेवायला. आज मंगळवार आहे, त्याच्यामुळे व्हेज. मंगळवार आहे म्हणून व्हेज. बघू काय आहे खायला. बघू शकता तुम्ही, आमचं जेवण आलंय. आम्ही पहिल्यांदा एकच थाळी मागवली आणि एक्स्ट्रा भाकरी.
Let's go. तर आम्ही आता जेवण वगैरे आटपून घेतलं आणि आता निघालोय घरी जायला. इकडे विठ्ठलाचं मंदिर आहे रत्नागिरीमध्ये, खूप जुनं मंदिर आहे. हे हनुमानाचं मंदिर आहे. हॅलो, तर आम्ही आलेलो आहोत घरी. मी फ्रेश वगैरे झाली आहे आणि आता झोपायची तयारी चालू आहे. तर आपला व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून आणि नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि असेच प्रेम करत राहा. लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर वाढू देत आणि खूप जास्त प्रेम द्या, आशीर्वाद द्या आणि भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तर कसा वाटतो आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तर आता इकडे झोपायची तयारी चालू आहे आमची. अंथरूण वगैरे घातलं आहे मी, आता झोपणार. So good night.